मुर्दाबाद, मुर्दाबाद, लालजी सुमन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह जी की जय. हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह जी की जय. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज.
लालजी सुमन या सपा खासदाराने लोकसभेमध्ये महाराणाजी सांगा, ज्यांनी हिंदुत्व आज जे आपण आहोत भारतामध्ये, त्यांनी अबाधित ठेवलं, परकीय इस्लामिक आक्रमण ज्यांनी रोखून धरले आणि अशा महाराणांबद्दल लालजी सुमन या सपा खासदाराने अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली व त्यांचा घोर अपमान केलेला आहे. त्या अपमानाबद्दल त्यांची खासदारकी रद्द करण्यात यावी असं निवेदन आम्ही महामहिम राष्ट्रपतींना देण्यात आलेलं आहे व जर ही खासदारकी रद्द झाली नाही तर पूर्ण भारतातील राजपूत समाज, हिंदू समाज पेटून उठेल व त्यांच्यावर जे काही याच्यानंतर कारवाई होईल त्याला पूर्वची जबाबदारी ही प्रशासनाची राहील, अशी कळकळीची विनंती आम्ही प्रशासनाला करतोय व आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवून हे निवेदन आम्ही महामहिम राष्ट्रपतींना सोपवलेलं आहे.